सांगलीमध्ये गुंडगिरी. सांगलीमध्ये आज एक वेगळाच प्रकार घडला आहे. गेली 40 वर्ष अस्तित्वात असणारा रस्ता अचानक बंद करण्याचा प्रकार येथे घडला आहे. हा रस्ता गेली 40 वर्ष झाली व्यापारी आणि दुकानदार वापरत आहे. तो अचानक बंद करण्यात आला आहे आणि त्याची अधिक माहिती अशी, सांगली ईदगाहजवळ बुधगाव रोडला गेली 40 वर्ष झाली काही व्यावसायिक आपला कामधंदा करत आहेत. त्यांनी प्लॉट घेताना हा रस्ता पाहूनच घेतला, परंतु बाजूच्या प्लॉट मालकाने डांबरीकरण झालेला आणि महापालिकेकडे नोंद असणारा रस्ता अचानक बंद करण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता या व्यावसायिकांची तारांबळ उडाली आहे. आणि या 30 ते 40 दुकानदारांना जो रस्ता आहे तो रस्ता बाजूच्या शेतकऱ्यांनी बंद केला आहे. त्यामुळे या रस्त्यावरील व्यावसायिक सर्वजण महापालिका आयुक्त आणि पोलीस स्टेशनला याबाबतीत कायदेशीर मार्गाने तक्रार करत असल्याचं सांगण्यात येत आहे. असे गुंडगिरीचे प्रकार आता सांगलीमध्ये जागोजागी घडत असल्यामुळे या प्रकाराची उच्चस्तरीय मागणी करावी, चौकशी करावी अशी मागणी नागरिकांमधून व्यावसायिकांकडून होते आहे. लोकसंदेश न्यूजसाठी अश्विनीसह कॅमेरामॅन आफताब नगारजी आणि पियुष भाटे यांचा रिपोर्ट.
नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अश्विनी. तर आज आपण आलेलो आहे जुना बुधगाव रोड धोबीघाट येथे. तर मला सांगा, जर का हा रस्ता बंद केला तर ह्याच्यावर तुम्ही काय ॲक्शन घ्याल?
हा रस्ता जर बंद केला आमचा, तर आमचा पोट पाण्याचा उद्योग बंद पडणार. त्यामुळे आम्हाला ह्या रस्त्या बंद केल्यानं आमच्या मनात चीड निर्माण होणार आणि ह्या चिडीच्या पोटी आम्ही ह्या रस्त्यावर आंदोलन करणार.
तर मला सांगा, ह्याच्या आधी हा रस्ता बंद होता का?
गेली 50 वर्षे मी इथं आहे. 50 वर्षापासून रस्ता चालूच आहे. ह्याच्यावर आम्ही उद्योग करतो. पोट पाणी आमचा प्रपंच सगळा ह्याच्यावर अवलंबून आहे. हा रस्ता बंद करायचा कुणाचाही अधिकार नाही. आम्हाला हा रस्ता अखंडपणे चालू राहिला पाहिजे.
तर मला सांगा, हा जो रस्ता बंद करण्यात येत आहे तो शासनामार्फत होतोय की वैयक्तिक कोण बंद करताय?
वैयक्तिक रस्ता बंद करण्यात येत आलेला आहे. मी माझा रस्ता आहे, माझा प्लॉट इथं आहे म्हणून आम्हाला सांगतात. मी इथं तुम्हाला कंपाऊंड मारणार, इथनं येऊ देऊ तुम्हाला, इथनं तुम्हाला येऊ जाऊ देऊ यायला जायला बंद करणार आहे. तुमचा व्यवसाय बंद करायला मी प्रयत्न करणार आहे. आमचा व्यवसाय गेली 40 वर्षापासून इथं आहे. आज आम्ही ह्याच्यावर आमचे पोरं, आमचे मुलं बाळं ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आमचा बराच प्रपंच ह्याच्यावरती अवलंबून आहे. ते त्यांचा सगळा आमचा रस्ता बंद आता आम्ही ह्याच्यावरती उद्योग कसा करणार? आमचा हा उद्योग कायमस्वरूपी चालू राहायला पाहिजे, हा आमची इच्छा आहे. आम्हाला तो रस्ता रेग्युलर झाला पाहिजे. आम्ही आज 40 वर्ष त्या रस्त्याचा वापर करतो आहे. आज आमचे प्रपंच त्याच्यावर अवलंबून आहे. आमचे बरेच व्यवसाय धंदा करणे त्याच्यावरच अवलंबून आहेत. आणि आमचा रस्ता बंद केल्यानंतर आम्ही जाणार कुठून, येणार कुठून, आमचे वाहनं कुठून येणार, आम्ही ते जाणार कशी, त्यांचा व्यवसाय काम कसे करणार आम्ही, त्यांचा काम पूर्ण कसं होणार? ते मोठी वाहनं आहेत, ती अवजड वाहनं आहेत. त्या रस्त्याला मोठा रस्ता पाहिजे आणि त्या रस्त्याला मोठ्या रस्त्यात लिंक पाहिजे आणि तो रस्ता आम्हाला तो कायमचा आत्तापर्यंत आहे तसाच तो रेग्युलर राहिला.